मे दोन हजार चार अमेरिकेमधला हा प्रसंग आहे. अमेरिकेतलं प्रसिद्ध विद्यापीठ आहे कोलंबिया आणि त्या कोलंबिया विद्यापीठामध्ये या दिवशी दोन हजार चारला पन्नास वर्ष पूर्ण झालेली होती. आणि मग एक सभा भरली आणि त्याच्यामध्ये ठरवलं गेलं की आतापर्यंत किती स्टुडंट किंवा किती चांगले विद्यार्थी आपल्या विद्यालयामधून गेलेले आहेत याची एक यादी करण्याची ठरलं त्यांचं आणि सभेमध्ये ठरलं. मग म्हटले की काढा यादी, काढायला सुरुवात करा. मग अशी भली मोठी यादी झाली आणि त्या यादीमध्ये कोण कोण होते, शास्त्रज्ञ, विचार विचारवंत, मोठमोठ्या जे राष्ट्र आहेत त्यांचे राष्ट्राध्यक्ष होते, अशा सर्वांची भली मोठी यादी तयार झाली. आणि त्या यादीमध्ये मग ज्यावेळेस समोर आली त्यावेळेस मग इतक्या विद्यार्थ्यांची नावं आपण कशी प्रसिद्ध करणार, मग काय करा, काढा यामधले निवडक विद्यार्थी काढा. मग किती काढा, तर फक्त दहा विद्यार्थी काढा. मग दहा विद्यार्थ्याची यादी काढली गेली आणि मग हे दहा तरी कसं, मग यातला एक श्रेष्ठ कसा ठरवायचा. आणि मग याच्यामध्येही शोध सुरू झाला. त्याचं कार्य, त्याच्या सर्व गोष्टीवर ज्यावेळेस विचार करण्यात आला त्यावेळेस एक व्यक्ती ठरवण्यात आली आणि मग त्या व्यक्तीचा सन्मान एवढा करण्यात आला की त्या व्यक्तीचा पस्तीस फुटाचा पुतळा तयार करण्यात आला आणि त्या पुतळ्यापाशी, त्या पुतळ्याच्या खाली लिहिण्यात आलं, the symbol of knowledge Doctor Bhimrao Ambedkar. हे अशा या ज्ञानाचे प्रतीक, विश्वरत्न, भारतरत्न, युगपुरुष, सन्माननीय, आदरणीय, जेवढ्या पदव्या मी गिनेल तेवढ्या पदव्या कमी असणारे असे आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना त्रिवार वंदन करतो. सन्माननीय व्यासपीठ, तुमचे माझे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय प्राचार्य सर तथा उपप्राचार्य सर, आदरणीय होमने सर, तसेच सर्व माझे विद्वान शिक्षक वर्ग आणि शिक्षणरूपी वाघिणीचं दूध पिऊन पुढच्या नवीन पिढी घडवण्यासाठी आणि नव्या पिढीला सक्षम करण्यासाठी सक्षमपणे इथं शिकणारे आपण सर्वजण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावातच सर्व विश्व आणि सर्व सामावलेलं आहे. ते कसं काय हे ज्यावेळेस आम्ही समजून घेऊ शकतो त्यावेळेस अजून एकदा आपण तीन वर्ष थोडंसं मागं जाऊयात आणि तीन दोन तीन वर्षापूर्वी वीस एकवीस ला एक आजार आला होता, त्याचं नाव होतं कोरोना. कोरोनामध्ये काय होतं तुम्हाला मला वेगळं सांगण्याची गरज नाही. कोण कुणाच्या जवळ जात नव्हतं, कोण कुणाला बोलत नव्हतं, कोणी कुणाला स्पर्श करायचा नव्हता. स्वतःची आई असेल जर त्या मुलाला तो कोरोना वगैरे झालेला असेल तर ती त्याच्यापाशी जात नव्हती. कोण डॉक्टर नव्हता, कोण लस काढण्यासाठी तयार नव्हता, कोणी डॉक्टर, मग काय करावं. तसंच या भारतभूमीमध्ये मग सिरम इन्स्टिट्यूटने एक पहिली लस काढली आणि कोरोना हा आता आपण पाहतो की नाहीसा झालेला आहे. पण याही पलीकडे तीन वर्ष नाही तर एकशे तेहतीस वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही परत जातो त्यावेळेस अशाच प्रकारचं लॉकडाऊन किंवा अशाच प्रकारची एक परिस्थिती निर्माण झाली होती. काय होती त्यावेळेसची कंडिशन? त्यावेळेसची कंडिशन ज्यावेळेस आम्ही पाहतो त्यावेळेस विशिष्ट वर्ग एका विशिष्ट वर्गावर अन्याय करत होता. काय अन्याय होता?
जसं आपण लॉकडाऊनमध्ये त्यांना स्पर्श करायचा नाही, कोणी त्याला सार्वजनिक कार्यक्रमामध्ये बोलवायचं नाही, अशा प्रकारची अनेक बंधने लादलेला एक ठराविक समाज होता. मग या समाजाने जगायचं तर कसायचं, कसं जगायचं? मानव म्हणून आम्ही जन्माला आलो, मग मानव म्हणून जगण्याचे आम्हाला हक्क नाहीच का? अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. मग हा जो रोग होता त्या रोगाचं नाव होतं जातीयवाद. मग हा रोग जो नष्ट करायचा आहे ते नष्ट करण्यासाठी कुठली तरी लस, कुठला तरी डॉक्टर हवा होता. मग तो डॉक्टर कोण? ते डॉक्टर जन्मला अठराशे एक्क्याण्णव ला आजच्या या दिवशी चौदा एप्रिलला, आणि ते बाबासाहेब. मग यांनी हा जातीयवाद जो रोग आहे तो नष्ट करण्याचं ठरवलं आणि त्यांच्या रूपी हा जातीयवाद नष्ट झाला. पण कसा, इतकं सोपं होतं का? मी म्हटलं किंवा तुम्ही म्हटलं की हा जातीयवाद, कारण म्हणतात ना जात नाही ती जात, मग ही कशी समाप्त करावी किंवा या माणसाला माणसात आणण्यासाठी काय करावं, हे करण्यासाठी मग प्रयत्न सुरू झाले. मग बाबासाहेब बाबासाहेब हळूहळू वाढ, वाढू लागले आणि मग दहावी पास झाले आणि दहावी पास झाल्यानंतर त्यांचा सत्कार ठेवण्यात आला. त्यावेळेस ते त्यांच्या ज्या मोहल्ला होता त्या मोहल्ल्यामध्ये एक नामांकित व्यक्ती होते, अर्जुन कृष्णाजी अर्जुन केळुसकर, त्यावेळेस ते नामांकित, आणि त्यांच्या हस्ते सत्कार झाला. खूप मोठी बाब होती बाबासाहेबांसाठी. आणि त्याच वेळेस त्यांच्या हातामध्ये अर्जुन जी केळुसकर होते त्यांनी एक पुस्तक दिलं, त्याचं नाव होतं भगवान गौतम बुद्ध. बाबासाहेबांच्या समोर आलेलं सगळ्यात अगोदरचं पुस्तक होतं भग-, भगवान गौतम बुद्ध. आणि त्यावेळेसपासून बुद्धवादी विचारांची जी पकड आहे ती बाबासाहेबांच्या मनावर आलेली आपल्याला दिसून येते. मग असंच वाढत चाललं आणि मग यापुढे त्यांनी दुसरीत असतानाचा एक प्रसंग आहे, जी समाज व्यवस्था होती या समाज व्यवस्थेला एक लहानपणीच मोठी चक्राप त्यांनी दिली होती. ती कशी चपराक दिली तर त्याच्यामध्ये एक वर्ग भरलेला होता आणि आपण पाहिलं बऱ्याच जणांनी सांगितलं की वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावं लागत होतं. मग वर्गाच्या बाहेर बाबासाहेब असेच बसलेले होते, वर्ग चालू होता आणि शिक्षकांनी विचारलं की मुलांनो मला सांगा, अशी कुठली गोष्ट आहे जिला आपण पाहू शकतो पण स्पर्श करू शकत नाही. सर्व मुलं वेगवेगळ्या नजरेनं बघू लागले शिक्षकाकडे आणि मग उत्तर काय कोणाला अपेक्षित येईना गेलं. मग बाहेर भीमराव बसलेले होते आणि त्यांनी हात वर केला. मग शिक्षक म्हणाले की अरे तो भीमराव बाहेर बसलेला आहे, तो काय सांगतो ते भाऊ, उठ भीमा सांग काय म्हणतोस. तर सर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी पाहू शकतो पण मी त्याला स्पर्श करू शकत नाही. याचमध्ये तो पाण्याचा माठ तिथं ठेवलेला आहे, त्याला मी पाहू शकतो पण स्पर्श करू शकत नाही. त्या शाळेमधला तो फळा आहे, तो फळा मी फक्त बाहेरून पाहू शकतो पण मी त्याच्यावर जाऊन लिहू शकत नाही. आणि ही यावेळेस झालं तर शिक्षकांनी त्या ठिकाणी मान खाली घातली आणि त्यावेळेस या बहु जी मनुवादी संस्कृती होती त्या संस्कृतीला पहिली चक्राप वयात दुसरीला असताना सहाव्या ते सातव्या वर्षी भीमरावांनी मारलेली दिसली. त्या काळी त्यांना जे चटके बसले ते चटके पुढे आपल्या समाजाला बसू नये म्हणून काय केलं पाहिजे, जे महत्वपूर्ण संदेश या तीनच गोष्टीमधून आपल्याला बाबासाहेबांचा भेटतो आणि त्याच्यावरच मी प्रकाश टाकू इच्छितो. त्यांचा जो संदेश आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. एक एक गोष्ट पाहू, शिका, शिक्षण घ्या, शिक्षण घ्या. आता बाबासाहेबांनी स्वतः करून दाखवलं आणि नंतर सांगितलं.
सरांनी सांगितलं, असं बऱ्याच जणांनी सांगितलं की बाबांनी बाबासाहेबांनी शिक्षण किती घेतलं, तर सरांनी सांगितलं की बत्तीस पदव्या, पदवी म्हणजे बी ए पर्यंत शिक्षण, त्याही पलीकडे जाऊन पदव्युत्तर पदव्या किती घेतल्या, मग दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ नाही तर चौसष्ट पदव्या, पदव्युत्तर पदव्या त्यांनी घेतल्या. अशा प्रकारचे तसेच विदेशातून कायदा तज्ञ किंवा अर्थतज्ञ होऊन येणारे पहिले अर्थतज्ञ डॉक्टर बाबासाहेब होते. आणि याच्यामध्ये आणखी पदव्या असतील, एवढ्या पदव्या. आणि त्याच्यामध्ये मग ग्रंथ किती लिहिले, तेवीस ग्रंथ लिहिले, नऊ प्रकारच्या भाषा त्यांनी स्वतःला अवगत केल्या. अशा प्रकारे विविध याच्यामध्ये ज्यावेळेस ते वाढत होते आणि शिक्षण घेत होते, कुठंतरी मनाला वाटत होते की माझा समाज सुधारला पाहिजे, मग समाजासाठी मी काय केलं पाहिजे, मग हे शिक्षण समाजानं घ्यावं यासाठी एवढे उदाहरणं त्यांनी स्वतःपासून ठेवून दिले की ते आपण पाहतच राहतो. मग हे शिकलं पाहिजे, मग हे शिक्षण घेतलं, मग आता शिक्षण झालं, सर्वात महत्वाची गोष्ट झाली, मग आता काय करायचं, संघटित व्हायचं. आता संघटित व्हायचं म्हणजे काय करायचं, <clears throat> राजगृहाला मुंबई या ठिकाणी त्यांचं एक गृह आहे. समाज कसा एकत्रित केला बघा, आणि त्यांच्या पुढे कोणत्या प्रकारची उदाहरणं बाबासाहेबांनी ठेवली. मग त्यांचं जे राजगृह नावाचा निवास आहे त्या निवासामध्ये त्यांनी दोन प्रकारच्या खोल्या केल्या होत्या. एक तीन गोष्टी वेगळ्या त्यांनी ठेवल्या होत्या. एक गोष्ट म्हणजे त्यांची स्वयंपाकाची खोली, दुसरी म्हणजे लायब्ररी, आणि तिसरी गोष्ट होती ते जे अभ्यास करत होते ती अभ्यासाची रूम, आणि दुसरा होता दिवाणखाना आणि तो हॉल. तो हॉल एवढा सजवलेला होता की पाहावा आणि पाहतच राहो, एवढा ऐश्वर्य संपन्न सजवलेला होता. पण त्या ज्या तीन खोल्या होत्या त्या तीन खोलीमध्ये एकदम झोपडीसारखी परिस्थिती होती, झोपडीसारखी परिस्थिती साधारण माणसाचं. मग एक पत्रकार त्यांना भेटायला आला, न राहून त्यांना विचारलं की बाबासाहेब तुम्ही इकडेही बसून अभ्यास करू शकता, मग इकडेच का, आणि या दोन खोलीमध्ये नेमकं फरक का आणि कशासाठी? मग पहिल्या देताना त्यांनी मार्मिक पद्धतीने उत्तर दिले की बाबा मी माझी परिस्थिती कधी विसरणार नाही, जी परिस्थिती मला विद्येनं दिली ती परिस्थिती मला विसरायची नाही. पण हे ठीक झालं, मग तो पुढचा ऐश्वर्य संपन्न जो दिवाणखाना आहे तो कोणासाठी, कशासाठी? ज्या वेळेस मग बाबासाहेब उत्तर देतात की ज्या वेळेस माझे दलित बांधव या ठिकाणी मला भेटायला येतील आणि दिवाणखान्यामध्ये ते ऐश्वर्य बघतील, त्यावेळेस त्यांच्या मनात येईल की अरे मला मला पाहिजे हे, मग हे जाण्यासाठी काय केलं पाहिजे. त्यावेळेस त्यांना दुसरी बाजू दिसेल की याच्यासाठी अभ्यास केला पाहिजे आणि आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवली पाहिजे, आणि ही जाणीव ठेवल्यामुळं माझा समाज पुढे जाईल. आणि असं म्हणून हा समाज एकत्रित करण्यासाठी, संघटित करण्यासाठी बाबांनो संघटित व्हा, कारण संघटित झाल्याशिवाय तुम्हाला मला ही जी मनुवादी संस्कृती आहे किंवा हे जे लोक आहेत जे माणसाला माणसात राहू देत नाही, ही वागणूक आपल्याला देणार नाही, त्यामुळे संघटित व्हा असा संदेश दिला. आणि शेवट येतो तो म्हणजे संघर्ष करा.
आता संघर्ष करा म्हणजे काय? उठून आपल्याला कुठं आता युद्ध करायला जायचं आहे का? ते पण नाही. आता आपण विद्यार्थी दशेमध्ये आहोत. मग आपण संघर्ष करायचा म्हणजे काय करायचं? एकमेकाला मारायचं का? नाही. एकमेकाचे डोके फोडायचे का? नाही. हे करायचं नाही. मग संघर्ष करायचा म्हटल्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट होती की प्रत्येकाचं एक कारण असतं की माझी परिस्थिती नाही, माझं काय खरं नाही. बऱ्याच विद्यार्थ्याचं किंवा आपण सर्वांच्या पाहतो कुणाची आई नाही, कुणाची वडील नाही, कुणाला दोन्ही पण नाही, पण आपण स्वतः ज्या परिस्थितीतून गेलो आहोत ती परिस्थिती इतरांवर येऊ नये याच्यासाठी संघर्ष केला पाहिजे. मग परिस्थिती बाबासाहेबांची नव्हती का? तरी पण त्यांनी शिक्षण कसं घेतलं? त्यांचा एक तो प्रसंग जो आहे तो प्रसंग खूप मार्मिक आहे. ज्यावेळेस ते ग्रंथालयामध्ये जायचे त्यावेळेस तिथंच राहायचे आणि तिथं राहून वडापाव वगैरे खाऊन त्या ठिकाणी पुस्तक वाचायचे. मग न राहून एकदा ग्रंथपालाने त्यांना विचारलं की बाबासाहेब हे कशासाठी, काय करायचं आहे तुम्हाला, एवढं शिक्षण घेऊन काय? तर ते म्हटले की माझा समाज जर पुढे गेला नाही आणि माझी परिस्थिती अशी आहे की मी पुस्तक घेऊ शकत नाही, मग पुस्तक घेऊ शकत नाही तर मी त्याच वेळेस ते पुस्तक घेतो आणि तिथंच वाचून टाकतो. आणि तेवढी त्यांची मेमरी होती की त्यांना एकदा पुस्तक वाचलं, दहा पाच वर्षानंतर जरी विचारलं तरी कोणत्या पुस्तकात समजा तीनशे पानाचं पुस्तक आहे तर तीनशे पानावरल्या छप्पनव्या पा पेज नंबरवर वळून सहावी वरीतला तिसरा शब्द आहे, इतकं करेक्ट ते सांगायचे. एवढी प्रचंड अशी बुद्धिमत्ता आणि प्रगाढ अशी बुद्धिमत्ता त्यांची होती आणि त्याच्यामुळे ते श्रेष्ठ ठरले. म्हणून संघर्ष करा, त्यांचीही परिस्थिती होती, आपल्यालाही काय अडचणीचे प्रसंग येतील त्याच्यातून आपण शिकलं पाहिजे आणि संघर्ष करत पुढे गेले पाहिजे. आता हे झाले तीन संदेश. यानंतर जो महत्वाचा उद्देश होतो की बाबासाहेब नेमकं कोणाचे, तुमचे, आमचे, यांचे का कोणाचे? आणि दुसरा एक गोष्ट येतो की निळा रंग, त्याच्याविषयी मी सांगू इच्छितो. एकदा असंच बाबासाहेबाला, बाबासाहेबांचा आवडता रंग निळा होता आणि बहुतांश प्रतिमेमध्ये ज्यावेळेस तुम्ही पाहता त्यावेळेस त्यांचा कोट निळा दिसतो. मग एकानं न राहून प्रश्न विचारला, कशासाठी बाबासाहेब निळा रंग निळा रंग? तर ते म्हणले, बाबा तू माझ्याकडे बघू नको, वर बघ म्हणले. वर वर बघितलं त्यावेळेस काय दिसतं म्हणलं तुला? आकाश. आकाशाचा कलर कसा आहे? निळा. मग त्याचा आकाशाचा आकाश कोणाला भेदभाव करतं का? याला थोडा प्रकाश किंवा याच्यावर थोडं त्याच्यावर थोडं असा प्रकाश करत नाही, म्हणून मला निळा रंग आवडतो. अशा प्रकारे मार्मिक पद्धतीची उत्तरं जिथल्या तिथं ठोक आणि बाणेदारपणाची उत्तरं बाबासाहेब देत असे. मग बाबासाहेब कुणाचे म्हणता येतात? बाबासाहेबांनी आम्हा सर्वांसाठी काय केलं? बाबासाहेब एकदा ज्यावेळेस संविधान सभा भरली त्यावेळेस संविधान करताना कायदा मंत्री कोणाला करावा असा प्रश्न झाला. भारत देशामध्ये ज्यांना राष्ट्रपिता म्हटलं जातं असे महात्मा गांधी म्हटले, एकच व्यक्ती आहे ज्याच्या पुढे हजार व्यक्ती इकडे उभा करा आणि एक व्यक्ती इकडे करा, तो व्यक्ती त्या हजार व्यक्तीला पुरून उरेल असा व्यक्ती आहे, तोच कायदा पंडित होण्याच्या लायकीचा आहे आणि त्यालाच आपण कायदा पंडित करू द्या. आणि ते ठरलं आणि बाबासाहेबांना कायदे पंडित करण्यात आलं. मग कायदा पंडित केल्यानंतर बाबासाहेबांचा विचार जो होता तो सर्वांच्या हिताचा होता. मग त्यांनी पहिलं बिल मांडलं, हिंदू कोड बिल. मग हिंदू कोड बिलामध्ये काय होतं? त्यावेळेस जो स्त्रियांना अधिकार दिला जात होता, पुनर्विवाहाचा अधिकार असेल किंवा विविध प्रकारचे अधिकार स्त्रियांना होते, हे बिल ज्यावेळेस संसदेत मांडलं गेलं त्यापैकी त्यातल्या फक्त चारच मागण्या मान्य करण्यात आल्या आणि बाकीचं बिल हे धुडकावून लावलं गेलं. बाबासाहेबांना हे पटलं नाही, कारण संबंध अभ्यास करून गेलेली मी एवढी गोष्ट जर माझी मान्य होत नसेल आणि मानवरूपी जे शस्त्र आहे किंवा स्त्रियांचा जो अधिकार आहे त्याचा खून करणाऱ्या या सरकारमध्ये मला राहायचंच नाही. पहिले कायदा मंत्री आणि पहिल्यांदाच राजीनामा देणारे मंत्री असे आपले बाबासाहेब. मग त्यांनी तो राजीनामा देऊन टाकला. हे सर्वांसाठी होतं, हे कुण्या एकट्यासाठी नव्हतं. त्याही पलीकडे जाऊन ज्यावेळेस आम्ही जलनीती असेल किंवा प्रॉब्लेम ऑफ रुपी सारखा ग्रंथ असेल ज्याच्यावर आज आरबीआयची सर्व धोरणं ठरवली जातात, ते धोरण आमच्यासाठी खूप महत्वाचं होतं, ते धोरण सुद्धा त्याच्यातून घेतलं जातं. अशा प्रकारचे एक ना एक अनेक गोष्ट या ठिकाणी आपल्याला बाबासाहेबांथ्रू मिळतात. आणि सगळ्यात गोष्ट ज्याला त्यांचं शिल्पकार म्हणलं जातं ती आहे संविधान. मग आता संविधान काय? संविधान ज्यावेळेस करायचं ठरलं त्यावेळेस बाबांनी असं नाही की कुठलं तरी एक पुस्तक घेतलं. आता आपण भाषण तयार करायचं म्हटलं कुठला तरी मोबाईल घेतला किंवा काहीतरी घेतला आणि म्हटलं, एवढं सोपं नाही. एक नाही, दोन नाही, साठ देशाच्या राज्यघटनेचा अभ्यास केला आणि जगातील सर्वात मोठी राज्य लोकशाही असणारं जी राज्यघटना त्यांनी तयार केली. मग या संविधानामध्ये आहे काय? तीनशे पंच्याण्णव कलम आहेत, बावीस परिशिष्ट आहेत, बारा परिशिष्ट आणि बावीस भाग आहेत. असं प्रचंड असं भारताचं संविधान त्यांनी निर्माण केलं आणि त्या संविधान रूपी जो आदर्श आपला सर्वात लोकशाहीचा आदर्श देश म्हणून आज भारत चालत आहे आणि आपण सर्वजण त्याच्यावर चालत आहे. शेवटी या सर्व गोष्टीतून समाधान आहे. मग समाधान कशात आहे? समाधान कशात आहे? कशात आहे? एक ग्रामीण भागातलं कुटुंब होतं, अतिशय प्रगाढ श्रीमंत होतं आणि त्या श्रीमंत कुटुंबामध्ये एक स्त्री होती आणि ती स्त्री दररोज काय करायची, उठायची आणि शॉपिंगला जायची, काही ना काहीतरी घ्यायला जायची, पण ती एका जागेवर स्थिर बसत नव्हती. एका दिवशी अशीच गेली आणि एका दुकानामध्ये शॉपिंग करून आली आणि मग ड्रायव्हर होता, ड्रायव्हर मध्ये हे करून काहीतरी करत होता. मग ती बाहेरून दरवाजा वाजवत होती वाजवत होती आणि मग पंधरा मिनिटं दरवाजा वाजल्यानंतर तो जागा त्यानं वर बघितलं आणि दरवाजा उघडला आणि मग ते दोघं जण बसले आणि जाऊ लागले. निम्या रस्त्यात गेल्यानंतर म्हणले, अरे बाबा, मी पंधरा मिनिटं दरवाजा वाजवत होते, असं काय करत होता तो, तू कुठलं पुस्तक वाचत होता, कोणतं लेखक होतं ते आणि काय करत होता? तर त्यानं सांगितलं, मी जे पुस्तक वाचत होतो त्याचं नाव आहे भारतीय संविधान आणि त्याचा बाप आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा या महान विभूतीस त्रिवार वंदन करतो आणि या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.